हॅलो, हाय, नमस्कार, प्रणाम. हे सगळं परत रिपीट होत आहे मला माहिती आहे, पण आज सुरुवात करण्याचं कारण हे होतं की Shivani_kiii_Vaani पुन्हा एक सोशल बटरफ्लाय नावाने रिलीज होत आहे नव्याने. जुन्या चॅनलमध्ये काही इश्यू नव्हता, जुन्या इश्यूजमध्ये काही वाद नव्हता, पण गायब होण्याची कारणं वेगळी होती. त्यामुळे आता पुन्हा एकदा नवीन चेहऱ्याने एकदम सुदृढ तब्येतीने परत आलाय सोशल बटरफ्लाय Shivani_kiii_Vaani, ज्यामध्ये तुमचं मी स्वागत करते. आत्ता बरोबर रात्रीचे दीड वाजलेत, दोन अडीच पर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला भेटेल. व्हिडिओ करायचं कारण एक होतं, मी आज खूप दिवसांनी थिएटरला गेले आणि आज आम्ही पिक्चर बघितला दशावतार. माझ्या नवऱ्याचा हट्ट होता की दशावतार पिक्चर बघायचा. एक तर सगळ्यात अभिमानाची गोष्ट की मराठीचे एक साथ तीन पिक्चर रिलीज झालेले, जे की खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यातला एक होता दशावतार. दिलीप सर, भरत सर, महेश सर यांच्या खूप चांगल्या अभिनयाची ती पावती आहेच आहेच शंभर आणि एकशे टक्का आहे. पण त्याचसोबत ना हा पिक्चर एवढा लेट आम्हाला, म्हणजे आम्हाला एकही शो भेटत नव्हता, तर उशिरा तो उशिरा आम्ही तो शो बुक केला आणि आम्ही बघायला गेलो. पिक्चरमध्ये किंवा चित्रपटामध्ये जे आपण बोलतो ना की एक सोशल मेसेज असावा, एक हे असावं, तर हा पिक्चर ना त्या लोकांसाठी आहे जी लोक वर्ष वर्षभर हे ठेटा मारत असतात की मराठी पिक्चर चांगले नसतात, हिंदी पिक्चर चांगले असतात, किंवा मराठीमध्ये काय बघण्यासारखं नाहीये, हिंदीचे डब असतात, हे असतात, ते असतात. तर हा पिक्चर त्या सगळ्यांच्या ह्याच्यात तोंडात चपकल बसेल असा पिक्चर आहे. कारण की आपली जी संस्कृती आहे त्याला काय कारण आहे आणि त्या संस्कृतीमुळे आपण आहोत, आपल्यामुळे संस्कृती नाहीये, हा त्या पिक्चरचा मोटो आहे. आपली संस्कृती जपणं ही आपली किती मोठी जबाबदारी आहे आणि त्यामागे काय कारण आहे ह्याच्यावर हा पिक्चर आहे. कोकणातलं सुंदर निसर्ग, देवदेवता आणि आपली माती याच्याशी तुम्हाला हा कनेक्ट करतो. मी कोकणातली नाहीये, मी रत्नागिरीची नाहीये, पण माझं सासर रत्नागिरीचं आहे. तरी मी इतकी कनेक्ट झालेली की एका पॉइंटला तुम्हाला हे रिअलाइज होतं की आपण किती भरडले जातोय रोज, किती भरडले जातोय. तर त्या सगळ्यांसाठी एक हे आहे की तुम्ही खरंच थोडा तरी वेळ काढा आणि हा चित्रपट बघा. तुम्हाला अजून कोणते बघायचे असतील तेही बघा, पण हा पिक्चर खरंच थिएटरमध्ये बघा. आणि तुमची मतं किंवा तुम्हाला जे काही कंप्लेंट्स आहेत तुमच्या आयुष्याकडनं, तुमच्या म्हणजे रूढी परंपरांकडनं, त्याचं हे खूप छानसं असं उत्तर आहे.
Shivani ki Vaani हे सुरू करण्यासाठी मला ह्या चित्रपटाने प्रेरित केलंय. तर तुम्हाला पण नक्कीच हा चित्रपट काही ना काहीतरी प्रेरणा देईल आणि आयुष्यात पुढे काहीतरी चांगलंच घडेल तुमच्यासोबत पण. तर ह्यासोबत हा आहे Shivani ki Vaaniचा म्हणजेच सोशल बटरफ्लायचा पहिला व्हिडिओ जो आज रिलीज झालाय. आणि असंच आपण रोज भेटणार, रोज एका विषयावर बोलणार. तुमची मतं मला कळवा, माझी मतं मी तुमच्या समोर सांगतेच. त्यामुळे नेहमी कनेक्ट राहा आणि जसं तुम्ही आधी प्रेम केलंय तसं पुन्हा एकदा प्रेम करा. तर टाटा, बाय बाय, पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी.